नमस्कार. तर कसे आहेत तुम्ही? आणि आम्ही पण सगळे व्यवस्थित आहोत. आम्ही फिरून आलो तरी आम्ही एकदम फिट आहोत. आम्हाला काही सर्दी खोकला ताप झालेला नाही. आणि मेन म्हणजे तुमच्या आजी लोकांना पण काही झालेलं नाही आहे, म्हणजे एकदम छान आहेत, मस्त आहेत. तर इकडं सगळं म्हणत असाल, ताई किचन शांत दिसतंय, तुमच्या किचनमध्ये कोणीच नाही आहे का? <laughs> तर असं काही नाही आहे, आहेत किचनमध्ये लोकं वरती गेलेत. आणि मी थोडंसं म्हटलं उद्या सकाळी काय कामं आहेत, तर म्हटलं आता थोडंसं काम करावं, कमी होईल. आणि चला मग आज संध्याकाळचा ब्लॉग असेल तुम्हाला बघायला की काय चाललंय संध्याकाळी, कसं करतो आपण सगळं, तर बघूया. तर ही काही कामं होती तिची, ती सगळं करून चहाची कॅटली वगैरे ठेवलेली आहे, भांडी घासून झालेत. कचरा मी म्हटलं होतं कचरा नाही आहे हा, भाजी आहे तोडलेली, बरेचसं आमच्याकडे निघतं. तर म्हटलं कुणाच्या तरी जनावराला द्या. तर हा लसूण सोलून ठेवलाय, आलं लसणाची पेस्ट करायची आहे. पण खरं सांगू का, लसूण खूप महाग झाला आहे आता, चारशे रुपये किलो आहे. आणि आपल्याला भाजी देतोय ना तो दादा, त्यांनी आणून दिलाय लसूण. तर बघा त्यांनी गाजरं आणून दिलेत, मेथीची भाजी, टमाटे, भाजीपाला भरपूर येतोय आपल्याकडे. बघा आत्ता त्यांनी आणून दिले आम्हाला पालक भाजी, काकडी आहे इकडं, हे गोसावळे आहेत, तर त्याची ह्याची भाजी, दोन दोन भाज्या बनवतोय आता आम्ही, म्हणजे छान. आणि ही भाजी तोडत होत्या वाटतं वत्सला मावशी वगैरे आणि ताई, तर आता जेवायचे वाटतं, वरती गेलेत सगळे, तर आपण पण जाऊया वरती. नाही कोणीच नाही इकडं, सगळे वरती गेले वाटतं. तरी भांड्याचं लिक्विड आलं होतं, इथं काढून ठेवले, म्हटलं भांड्याला थोडं थोडं वापरा घेऊन. तर काही फ्लावर, काही भाजी दिली होती त्यांनी, इकडं ठेवले पत्ता गोबी वगैरे काही काही दुसरं. आणि दोन भाज्या सकाळच्या करतोय आपण, तर त्यांनाही खायला बरं पडतं जरा, आपल्यालाही चांगलं वाटतं जरा, त्यांची तब्येत अजून चांगली होईल सगळ्यांचीच. अंधार आहे आणि हा इकडं पहारा करतोय, म्हणजे कोणी नसलं ना कोणी ना कोणीतरी असतं. मग हा लालू बसला इकडं, तुमचा पहारा करतो इकडं बसून. होय माय, तुला नाही जेवायचा? तू जेवला? जेवला का तू? हा वैशुवरी जेव वाढते. आजोबा म्हणतायत ना श्रीराम जय राम जय जय राम. लुसू भीती वाटते पटाक्याची बायला माझ्या? हो हो हो, आता घेऊन जाऊ वरी. हा हो, भीती वाटते आहे. वरती बस इकडं, खाली बसू नको, पिचुकड्याचा वरती बस. हा मी आता घेऊन जाईल वरी इकडं तुला. हा हो हो हो, हा तिथं बस, तिथं पण बसायला नको वाटतं तिला बसू द्यायला पिचुकड्याचं. आता तिला घेईल मी इकडं. जाऊया वरती, वैशाली वरतीच आहे.
जय जय राम हरे कृष्ण हरे हरे.
आई आली. काय मग? हा, श्रीराम जय राम जय जय राम.
बोल.
छान छान छान, मस्त मस्त मस्त.
चाललं ना.
परमेश्वराचं नाव छान वाटतं ऐकल्यावर. हा, काय काय आहे जेवायला? हा,
ते लाडू आहे, कारल्याची भाजी आहे.
सांबर आहे, हा
वांग्याची भाजी, वांग्याची भाजी, वांग्याची कारल्याची भाजी.
भजे. कुठे आहे छकुली?
लाडू,
चपाती, लाडू.
अगं बाई गय,
एक दोन तीन चार पाच छे सात सात.
छे, मज्जा आहे बाबा छकुलीची, खरंच मज्जा आहे तुमची, सगळ्यांची मजा आहे. कारलं भाज्या मस्त आहे मस्त आहे मस्त आहे. वैशाली ताई खूप छान स्वयंपाक करते का वैशाली?
होय होय होय.
हा, तिचे काय कंप्लेंट असेल तर मला सांगा.
नाही नाही नाही, मस्त भाज्या बिज्या आहेत.
हा,
भाज्या नुसत्या एक नंबर भाज्या.
बरोबर आहे.
तिनं नीट जेवायला घालते का नाही सांगा.
हो, घालते.
काय सांगतेय वैशाली? माझी लेकरं व्यवस्थित सांभाळायची. तुम्ही वैशालीच्या हातची खरंच भजे खाऊन बघा, खूप छान भजे बनवते ती, मस्त भजे एकदम आजी लोकांना मऊ. मग आज काय बाबा लाडून फिडून भजेन काय काय आहे बाबा जेवायला? हा, पचतंय का पण तुम्हाला? पचतंय का?
मस्त आहे.
पचतंय.
छान.
हा, शांत दमाने बारीक बारीक चावून खायचं. तर ही संध्याकाळचं भोजन चालू आहे. आज पण जेवण आहे वाटतं, होय वैशू? जेवण आहे. बर, मोतीचूरचे लाडू वगैरे दिलेत. ह्या मोतीचूर लाडूंचा किंग, आमचे सुपर किंग. काय पाहिजे? लाडू.
भंडारे मामा.
तर खरंच अशीच म्हणते वैशालीला मी, वैशाली खूप छान यांना म्हणजे प्रत्येक गोष्ट माझ्या आधी हिनं करते.
कारलं कडू पण नाही लागत वांग्याची भाजी.
हा, मग तिनं नुसतं तेलात वाफरलंय ते, मीठ हळद तेल आणि लसूण थोडासा टाकलाय आणि वापरले. काय तिला म्हटलं भाजी आपल्याला येते ना तर कुठलीही भाजी फेकून देता कामा नाही. आपल्याला ते दादा बिचारे घरी आणून देतायत. हा, तर आणि तो छोटा दादा बिचारा आता पण मेथीची भाजी ते घेऊन आला का नाही, तर तुमची तब्येत पण चांगली होईल जरा भाज्या खाल्ल्यावर.
हा.
हा, म्हणजे विटॅमिन कमी आहे, चक्रा येत आहेत, तब्येती बारीक झाल्यात, पण जरा तब्येती चांगल्या होतील. तर आजचं आपल्याला जेवण दिलेलं आहे मधुरा जोशी यांनी मंगेश नारायण जोशी यांच्या स्मरणार्थ. तर खूप छान जेवण बनवलेलं आहे आम्ही इकडं. आणि ताई, इथं राहणाऱ्या आजी आजोबांचा तुमच्या कुटुंबाच्या पाठीशी खूप सारा आशीर्वाद आहे. आणि जे आज आपल्यामध्ये नाही आहेत, दादा गेलेले आहेत, त्यांचाही तुमच्या कुटुंबाच्या पाठीशी सदैव आशीर्वाद राहो. आणि इथं राहणाऱ्या आजी आजोबांचा पण आशीर्वाद आहे.
ही पण व्हिडिओ काढायला शिकतेय.
हा
आम्ही
बघू म्हटलं काय करताय, म्हटलं तुम्ही काहीतरी बसला असतात, बघितलं तर इथं तुम्ही सारवायला लागल्या, म्हणून मग म्हटलं आज थोडंसं घरी येतं जरा आराम करायचा ना
मग काय तर आई सारवायला लागली.
तसं नसतं वैशू, तू पण कॅमेरा चालू करायला शिकली आता.
आपण.
थोडं थोडं शिकवलंय मी. तर ही व्हिडिओ काढते आणि खूप छान आम्ही स्वयंपाक करतो इकडं. तर म्हटलं शेणाने सारवलं तर खूप छान दिसेल. खरंच हात फिरल तिथं लक्ष्मी फिरल. आधीच म्हण आहे, बाईचा जिथं हात फिरल तिथं लक्ष्मी फिरल. हा
रानात खुरपिलं तर चांगलं दिसते, गवत काय
आता इथपर्यंत आम्ही सारवलं होतं काल.
बरोबर आहे.
म्हटलं रोज सकाळी स्वयंपाक झाला आपला. हा सगळेच आलेत मला सारखं आई सारवितो आम्ही म्हणून. आणि बघा सारवल्यामुळं काय झालं माहितीये का, धुरळा उडत नाही आणि मग आणा पाण्यात जात नाही.
धुरळा उडत नाही, धुरळा उडत नाही, आणा पाण्यात जात.
म्हणून आम्ही काय केलंय, चूल घातले आणि आमचा सगळा स्वयंपाक चुलीवर होतो. आणि मग आम्ही असं ठरवलं की ते भरपूर शेण आहे सगळ्यांकडं, तर आणायचं, स्वयंपाक दुपारी झाला की सारवून घ्यायचं मस्त.
तिथवर येतंय शेप, तिथवर शेप आहे तिथवर, इकडं खड्यात येत नाही तरी दुरळा उडत नाही ना झाले ही
हा ना, मग छान वाटतं. एवढंच घ्यायचं आता, आज लय नाही घ्यायचं, आज एवढं घ्यायचं.
बस झालं चुली पुरतं.
हा
चांगलं शेण बी आहे हिरवगार.
मग ऊस खाल्लेलं आहे ना ऊसांचं. तर वैशाली
अहो ताई, पण थोडा वेळ कधीतरी बसावं शांत कधीतरी. पण आपलं सारखं काहीतरी चालूच असतं, सारखं काहीतरी चालूच असतं.
बसाव शांत म्हणजे हे बघ
एक झाले की एक, आता काही काम नाही तर म्हणे आता शेण घेतलं आणि लागले सारवायला.
शिमिटाची चूल आहे. खरं पहिलं तर आहे ना पांढऱ्या मातीचा पोत्रा द्यायचे, खरं सांगते. आणि पांढऱ्या माती
पहिले पा पांढऱ्या मातीच्या चुली बी असायच्या.
चुली बी असायच्या. आणि
मला पण येते पावरा घालून आम्ही करायचं, पाणी शेंदायचा पावरा असतोय ना,
बघा हे आका सांगते. हा कसं करायचं,
पाणी संध्याकाळी मुरू लावायचं चिखल, आणि सकाळपारी आपल्या आंघोळ्या पाणी चहा पाणी झालं की मग आपलं थापायचं त्या पावऱ्यात, आणि मग ती दुसऱ्या दिवशी पावरा निघतोय, मग दुसऱ्या दिवशी ती वरती वटा करून घ्यायचा, छेप करून घ्यायचा.
हा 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 भरायची चूल भरायची.
हो लय मला तर भारी भारी चुली येते ते.
हा ना, अरे बापरे, चुलीला मस्त राख फीक भरली आता. आणि एवढं सारून घेतले, काल लय घेतलं होतं, तर म्हणलं आज उगं थोडं घेऊ, कारण सगळा स्वयंपाक होतोय ना ह्याच्यावरती. कसं लागते खायला?
चवदार.
हा
चवदार लागते.
आता चोपलाय ना सगळा धुरळा, धुरळा चोपलाय ना आता पाणी मारले.
मग हा हा धुळा चोपलाय सगळं ही सारवल्यामुळं. तर करायचं एवढं सारवून ठेवता.
एक नंबर.
पावसाळा नाही आता, पाऊस नाही, एवढं सारवून घ्यायचं.
नाही आणि चार महिने बाकी येतात. सावलीत किती मजा येते.
आणि सावली असते एक वाजू दोन वाजेपर्यंत. म्हणजे नाही सांगू शकत किती वर्षांनी सारवले, पण माणसाच्या लक्षातलं जातं का तर कसं सारवले बघा.
हो नाही. मस्त.
आणि वैशाली आली माझा व्हिडिओ काढायला. <laughs>
बसले होते, म्हटलं बघू काय करतं, बघितलं तर ताई इकडे सारवायला लागले, म्हणून म्हटलं आता व्हिडिओ घेता येत नाही म्हटलं छान.
सारवावं लागतं वैशू, नीटनीटकं ठेवावं लागतं, दिवसभर बघावं लागतं.
हम्म.